भंडारा शहरातील प्रगती महिला कला महाविद्यालय भंडारा येथे जागतिक महिला दिनानिमित्त पोरी जरा जपुन या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या प्रमुख व्याख्यात्या माय मराठी नक्षत्र प्रतिष्ठानच्या अध्यक्षा प्राध्यापक विजयताई मारोतकर होत्या, तर सत्कार मूर्ती म्हणून विभागीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ नागपूर विभागाचे डॉक्टर माधुरी सावरकर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर जयश्री देशकर होत्या, तर संस्थेचे सचिव रेखा देशकर, महाविद्यालयीन विकास समिती सदस्य प्रशांत देशकर, प्राचार्य डॉक्टर श्यामकुमार चरडे, उपप्राचार्य प्राध्यापक पुष्पा ठाकरे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रेमसागर गणवीर आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते.
आहे आणि इथे त्यांची आज मला उपस्थिती आहे. कामाचा अनुभव मिळावा, आणि सर्वांशी बोलण्याचा आणि सेवा करण्याची संधी मला मिळाली.
पोरी जरा जपुन या विषयावर मार्गदर्शन करताना प्राध्यापक विजयताई मारोतकर यांनी आजच्या परिस्थितीत मुलींनी व्यावहारिक बनावे तसेच स्वतःच्या आत्मरक्षणासाठी तत्पर राहावे असे मत मांडले.
आणि यातच कोणी विद्यार्थी असेल त्याला सर्टिफिकेट्स आहे, आहे, कोणी किंवा च्या माध्यमातून कोणाला काही नोकरीनिमित्त सन्मान करायचे असल्या अशा वेळी मला नोकरी देण्याचे अधिकार तेवढे आहेत, तेवढे अधिकाराचा पुरेपूर वापर करावा.
सदर कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर जयश्री सातवकर यांनी केले, तर प्रास्ताविक वृंदा गायधने यांनी केले, तर आभार प्राध्यापिका पुष्पा ठाकरे यांनी मानले.
च्या माध्यमातून आहे ही सेवा करण्याची संधी मला प्राप्त झाली.
यावेळी मोठ्या प्रमाणावर बचत गटाच्या महिला तथा महाविद्यालयीन विद्यार्थिनींची उपस्थिती होती.
तर हे सर्व जे आहे ते सर्व काही सावित्रीबाई फुलेंमुळे आहे, तुमच्या आमच्या तुम्हा सर्वांच्या शुभेच्छांमुळे आहे. आज मला वाटतं की आज त्यांच्यामुळे मी आज इथे उभी आहे आणि ही सेवा करायची मला उत्तम अशी संधी मिळाली, त्याबद्दल मी खूप खूप आभार मानते. तसंच आयोजकांनी आज मला या ठिकाणी सन्मान देऊन माझा सत्कार केला. सर, पुन्हा एकदा धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आपलं. यानंतर आपल्याला ज्यांची उत्सुकता आहे त्यांना आपण ऐकूया. आसमां कम पड़ता है मुझको, मुझे एक और मंगवा दो, मुझे एक और मंगवा दो, बेसब्र है उड़ान मेरी, मेरे पंख नीले करवा दो, मेरे पंख नीले करवा दो. अशा म्हणणारी आमची गुणांची लेक खरंच तिच्या भरारीच्या पंखांमध्ये बळ येऊ देत, तिच्या मनामध्ये जे ध्येय आहे त्या ध्येयापर्यंत ती पोहोचू देत, असा सगळा आमचा सगळ्यांचा आटापिटा असतो. आणि म्हणून तिचं हे सगळं तिचं ध्येय पुढचं ते पर्यंत ती जावी, तिच्या मार्गात कुठलाही अडथळा येऊ नये याकरता संवेदनशील मनाची जी माणसं असतात, जी घरातून सुरुवात होतात, आई, वडील, बहीण, भाऊ, हे आपलं घर आहे, तिथं आपलीच असतात. परंतु या सावित्री माय माऊलीने आमच्या हातामध्ये पुस्तक दिलं आणि आम्ही शिक्षणाच्या वाटेवर आलो. त्यावेळेला हा सारा गुरुजन वर्ग, हा परिसर आणि त्यानंतर त्याच्याशी जुळलेला आमचा समाज, आमचं गाव, आमचा जिल्हा, आमचा देश, आमचं राष्ट्र इथपर्यंत पल्ला गाठणारी आमची लेक आज रिक्षापासून अंतरिक्षापर्यंत केव्हा पोहोचली ना आम्हाला कळलंच नाही. आणि म्हणून या वळणावर पोरी जरा जपून असं म्हणताना तिला काकूबाई वगैरे बनवून तिकडे बंददारामागे आम्हाला अजिबातच ठेवायचं नाहीये. आमच्या सावित्री मायमाऊलीनं बंददारामागच्या लेकींना बाहेर काढलं, शिक्षणाची दारं ते उघडी करून दिली. रमाबाई रानडे यांनी सेवा सदन पहिली संस्था उभी करून आज एवढा मोठा वटवृक्ष उभा केला. या सगळ्या ज्ञानगंगा अशा प्रकारे चौफेर वाहत असताना आम्हाला आमच्या लेकींना त्या गंगेतच प्रवाहित करायचंय, तिला मोठं झालेलंच बघायचं आहे. परंतु असं आज होत नाहीये. त्यावेळेला कुठेतरी सावित्री आई पण खिन्न झाली, रमाबाई रानडे पण विचाराधीन झाल्या, काय करावं या वाटेवरती माझी लेक तर धावते शिक्षणाच्या वाटेवर, पण नेमकं काय होतंय, ध्येयापर्यंत पोहोचायच्या आधीच काहीतरी असा व्यत्यय होतोय की माझी लेक तिथपर्यंत पोहोचण्याआधीच संपत आहे. नित्य वर्तमानपत्रातून आपल्या नजरेस येणाऱ्या बातम्या, टीव्हीचा स्क्रीन ऑन केला की तिथे धडधड धड येऊन पडणाऱ्या स्त्री अत्याचाराच्या बातम्या या बघताना आज अख्खं घर हादरलेलं आहे. आई तर खूपच हादरली आहे हो. आई म्हणते की माझा कोणावर मुळे विश्वासच राहिलेला नाही. आपल्या लेकीला शाळा कॉलेजमध्ये पाठवून देताना, तिची तयारी करताना थोडासा निवांत श्वास घेत बसलेली आई एक तर वर्तमानपत्र उलगडते किंवा टीव्हीचं स्क्रीन ऑन करते, बातम्या दिसतात त्याच स्त्री अत्याचाराच्या. त्या प्रत्येक बातमीमध्ये लेकींनो आई तुम्हाला बघते, या पुढे या वाटेवर हे जे काही घडताय फार घाणेरडं आहे, फार वाईट आहे. अहो, या समाजाकडे आज माझे लेक सोपवताना मी घाबरले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.